श्री dnyaneshwari adhyay अकरावा, विश्वरूप दर्शन योग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. जैसा परिमळ झाला मरगजा, का आनंदाशी निघाली भुजा, ज्याचे जानुवरी मकरध्वजा जोडली बरव. ज्याच्या अंगचा सुगंध म्हणजे जणू काय मरगजाला प्राप्त झालेला सुगंध होय. भगवंताचे बाहू म्हणजे ब्रह्मानंदालाच निघालेल्या भुजा होत, ज्याच्या गुडघ्याचे सौंदर्य मदनाला प्राप्त झाले आहे. मस्तकी मुकुटा ते ठेविले, की मुकुटा मुकुट मस्तक झाले, शृंगाराले नेलादले अंगाचे निजया. मस्तकावर मुकुट ठेवल्याने मस्तकाला शोभा आली नसून भगवंताचे मस्तकच मुकुटाला शोभा आणीत आहे. शृंगाराने भगवंताचे अंग अलंकृत केले नसून भगवंताच्या अंगानेच शृंगाराला अलंकृत केले आहे. इंद्रधनुष्याची आडणी, माझी मेघ गगन रंगणी, तैसे आवरिले शारंग पाणी वैजयंतिया. आकाशात उठलेला मेघ जसा इंद्रधनुष्याने वेढलेला दिसतो, तसा वैजयंती माळेने भगवान वेढलेला दिसतो. आता कवनी ते उदार गदा, असुरा देत कैवल्य पदा, कैसे चक्रहन गोविंदा सौम्य तेजे मिरवे. असुरांचा प्राण घेऊन त्यांना मोक्ष देणारी तुझ्या हातातील कशी ती उदार गदा आहे आणि गोविंदा तुझ्या हातातील सुदर्शन चक्रही सौम्य तेजाने कसे युक्त दिसत आहे. किंबहुना स्वामी ते देखावया उत्कंठित पामी, म्हणून आता तुम्ही तैसया व्हावे. किंबहुना प्रभो, हे असे तुझे रूप पाहण्याकरता मला अत्यंत उत्कंठा लागली आहे, म्हणून तू तसाच चतुर्भुज हो. हे विश्वरूपाचे सोहळे, भोगुनी निवाले जी डोळे, आता होता ती आंधळे कृष्णमूर्ती लागी. हा विश्वरूपाचा आनंद भोगून माझे डोळे तृप्त झाले. आता ते तुझे पूर्वीचे श्रीकृष्ण स्वरूप पाहण्याकरता आतुर झाले आहेत. ते साकार कृष्ण रूपडे, वाचुनी पाहू नावडे, ते न देखता थोडे मानिता तिहे. त्या साकार श्रीकृष्ण स्वरूपा वाचून माझ्या डोळ्याला दुसरे काही पाहणे आवडत नाही. श्रीकृष्ण स्वरूप न पाहता हे विश्वरूप देखील माझ्या डोळ्यांना कमी प्रतीचे वाटते. आम्हा भोग मोक्षाची आठाई, श्रीमूर्ती वाचुनी नाही, म्हणून तैसाची साकारू होई हे सावरी आता. आम्हा तुझ्या भक्तांना भोग म्हणजे दृष्ट परमानंद व मोक्ष म्हणजे विदेह मुक्ती या दोहोकरता तुझ्या सगुण साकार मूर्ती वाचून दुसरे काही लागत नाही. म्हणूनच आता विश्वरूपाचा उपसंहार कर व सगुण श्रीकृष्ण रूपाने प्रगट हो. श्लोक. श्री भगवान वाच.
मया प्रसन्नेन तवार्जुनेदं रूपं परं दर्शितमात्मयोगात् तेजोमयं विश्वमनंतमाद्यं यन्मे त्वदन्येन न दृष्टपूर्वं. ज्ञानोबा तुकाराम. या अर्जुनाचिया बोला विश्वरूपा विस्मयो जाहला, म्हणे ऐसा नाही देखिला धसाळ कोणी. अर्जुनाचे हे म्हणणे ऐकून विश्वरूप भगवंताला आश्चर्य वाटले आणि भगवान म्हणाले, अर्जुना, तुझ्यासारखा अविचारी दुसरा कोणी मी पाहिला नाही. कोण हे वस्तू पावला हाशी, तया लाभाचा तो शुन घेशी, मा भेने काय नेनो बोलशी, हे काढू ऐसा. अरे, केवढीही थोर वस्तू तुला प्राप्त झाली, त्याच्या लाभाचा संतोष तुला होत नाही आणि त्या रूपाच्या दर्शनाने भयभीत होऊन एखाद्या दुराग्रही माणसाप्रमाणे हे काय बोलत आहेस कळत नाही. आम्ही सावियाची जय प्रसन्न होणे, तये अंगची वरी म्हणे देणे, वाचोनी जीवासे वेचणे कवनाशी गा. खरोखर आम्ही जेव्हा प्रसन्न होतो तेव्हा सर्व आपल्या शरीरासह त्यांच्या स्वाधीन होतो. प्रसन्नते वाचून असा जीवभाव आम्ही कोणाकरताच वेचत नसतो. ते हे तुझे चाडे, आजी जीवाचे चिदळवाडे, कामवून या एवढे रचिले ध्यान. पण आमच्या ठिकाणी असलेले सर्व सामर्थ्य वेचून जे हे आम्ही विश्वरूपाचे ध्यान प्रगट केले ते तुझी इच्छा पूर्ण करण्याकरताच केले. ऐसी काय नेनो तुझी आवडी, झाली प्रसन्नता मुची वेडी, म्हणून गौप्याची ही गुढी उभविली जगी. तुझे अत्यंत प्रेम लागून आमची प्रसन्नता कशी वेडी झाली हे समजत नाही, म्हणून सर्वांपासून गुप्त अशा विश्वरूपाची ही जगात ध्वजा उभारली. ते हे अपारा अपार स्वरूप माझे परात्पर, येथून ते अवतार कृष्णादिक. ते हे माझे विश्वरूप सर्व आकाशादिक अमर्याद वस्तूंपेक्षाही अमर्याद असून मायेच्याही पलीकडे आहे व येथूनच हे कृष्णादिक अवतार होतात. हे ज्ञानतेजाचे निखिळ विश्वात्मक केवळ, अनंत हे अढळ आद्य सकळा. हे विश्वरूप संपूर्ण केवळ ज्ञानतेजाचेच विश्वात्मक झाले आहे. हे अनंत अढळ असून सर्व ब्रह्मांडाचे मूळ होय. हे तुझ वाचोनी अर्जुना, पूर्वी श्रुतदृष्ट नाही आना, जे जोगे नव्हे साधना म्हणून या. अर्जुना, तुझ्या वाचून कोणी हे पाहिले नाही व ऐकलेही नाही, कारण ते साधनाने प्राप्त होण्याजोगे नाही. श्लोक. न वेदयज्ञाध्ययनेर्न दाने न च क्रियाभिर्न तपोर्भिरुग्ने एवं रूपा शक्य अहं नृलोके द्रष्टुं त्वदन्येन कुरु प्रवीर. ज्ञानोबा तुकाराम. याची सोय पातले आणि वेदी मौनची घेतले, याज्ञिकी किरमागोते आले स्वर्गोनिया.
या स्वरूपापर्यंत येताच वेदांनी मौन धारण केले. यज्ञही स्वर्गापासूनच मागे फिरले. साधकी देखिला आयासू, म्हणून वाळीला योगाभ्यासू, आणि अध्ययने सौरसू नाही येत. याच्या प्राप्तीकरता कराव्या लागणाऱ्या योगाभ्यासात अत्यंत कष्ट आहेत असे पाहून साधकांनी योगाभ्यासाचा मार्ग सोडला आणि वेदशास्त्राध्ययनानेही हे प्राप्त होत नाही. शियेची सत्कर्मे धाविनली संभ्रमे, ती भौतिकी श्रमे सत्यलोकू ठाकीला. पूर्ण झालेली सत्कर्मे देखील या स्वरूपाची प्राप्ती करून घेण्याकरता लगबगीने धावली, पण त्या बहुतेकांनी मोठ्या कष्टाने कसा तरी सत्यलोक गाठला. तपी ऐश्वर्य देखिले आणि उग्रपणा उभयाची सांडिले, एवं तपसाधन जे ठेले अपारांतरे. तपाने विश्वरूपात्मक ऐश्वर्य पाहिले व या विश्वरूपाच्या दर्शनापुढे आपल्या उग्रपणाची काही मात्रा चालत नाही हे जाणून त्याने उभ्या उभ्याच आपले उग्रपण टाकून दिले. याप्रमाणे तपरूप साधनापासूनही हे विश्वरूप फार दूर राहिले. ते हे तुवा अनायासे विश्वरूप देखिले जैसे, ये मनुष्यलोकी तैसे न फवेची कवना. म्हणजे केवळ माझ्या कृपेने जसे हे विश्वरूप पाहिलेस तसे या मृत्यूलोकात कोणालाच प्राप्त झाले नाही. आजी ध्यान संपत्ती लागी तुची एकू आथिला जगी, हे परमभाग्यांगी विरंची नाही. आज या विश्वरूपाच्या ध्यान संपत्ती करता तूच एक जगात भाग्यवान निघालास, हे परमभाग्य ब्रह्मदेवालाही प्राप्त झाले नाही. श्लोक. माते व्यथा माच विमूढ भावो दृष्ट्वा रूपं घोरमिदृंगमेदं व्यपेतभिप्रीतमना पुनस्त्वं तदेव मे रूपमिदं प्रपश्य. ज्ञानोबा तुकाराम. म्हणून विश्वरूप लाभे श्लाघ, येतीचे भय नेग नेग, हे वाचुनी अन्य चांग न मनी काही. म्हणून या विश्वरूपाच्या प्राप्तीने आपल्याला धन्य समज, विश्वरूपाच्या दर्शनाची भीती बाळगू नकोस व या विश्वरूपा वाचून दुसरे काही चांगले आहे असे मनातही काही आणू नकोस. आगा समुद्रामृताचा भरला आणि अवसात वरपडा जाहला, मग कोणी आती ओसंडीला बुडीजेल म्हणूनी. अमृताने भरलेला समुद्र अकस्मात प्राप्त झाला असता त्याच्यात बुडून प्राण जाईल असे समजून कोणी त्याचा त्याग केला आहे. नातरी सोनयाचा डोंगरू एसना न चले हा थोरू, ऐसे म्हणून या वेरू करणे घडे. किंवा सोन्याचा पर्वत दृष्टीस पडला असता एवढा थोर पर्वत नेता येत नाही म्हणून त्याची उपेक्षा करावी का? देवे चिंतामणी लेईजे की हे ओझे म्हणून सांडिजे, कामधेनू दौडीजे न पोसवे म्हणून. सुदैवाने चिंतामणी अंगावर घातला गेला की त्याचे ओझे होते म्हणून जसा टाकून द्यावा किंवा कामधेनू आपल्याच्याने पोसवत नाही म्हणून तिला हाकून द्यावे.
चंद्रमा आलिया घरा, म्हणे निघे करीतोसी उबारा, पडी साई पडितोशी दिनकरा परता सर. चंद्र घरी चालत आला असता त्याला तुझ्यापासून आम्हाला उष्णता होते म्हणून येथून जा असे म्हणावे, किंवा सूर्य घरी आला असता सावली पाडतोस म्हणून दूर हो असे म्हणावे का? तैसे ऐश्वर्य हे महातेज, आजी हाता आले आहे सहज, की येत तुझ गजबज होवावी का? त्याप्रमाणे अत्यंत तेजात्मक असे हे माझे विश्वरूप ऐश्वर्य आज अनायासे तुझ्या हाती आले असताना तुझा जीव एवढा व्याकुळ का व्हावा? परी नेनशीच गावंडिया, काय कोपो आता धनंजया, आंग सांडोनी छाया आलिंगितो सीमा. हे गावढळ अर्जुना, पण तू हे काही जाणत नाहीस. तुझ्यावर काय रागावू? तू शरीर सोडून शरीराच्या छायेला आलिंगन देऊ पाहतोस ना. हे नव्हे जो मी साचे, येत मन करून या काचे, प्रेम धरिशी अवगणियेचे चतुर्भुजे. हे विश्वरूप माझे खरे स्वरूप असताना तू खरे समजत नाहीस. येथे विश्वस्वरूपाच्या विषयी मनात भीती बाळगतोस आणि माझे कनिष्ठ असे जे चतुर्भुज त्याचे प्रेम करतोस. तरी अजूनी वरी पार्था, सांडी सांडी हे व्यवस्था, ये विषयी आस्था करीशी धने. अरे अर्जुना, अजून तरी माझ्या चतुर्भुज स्वरूपाची आस्था सोड आणि या विश्वरूपाची उपेक्षा करू नकोस. हे रूप जरी घोर, विकृती आणि थोर, तरी कृतनिश्चयाचे घर हेची करी. हे माझे विश्वरूप भयंकर, विक्राळ व अमर्याद असले तरी भगवंताचे खरे स्वरूप हेच होय असाच त्याविषयी निश्चय कर. कृपण चित्तवृत्ती जैसी, रोवूनी घातली ठेवया पाशी, मग नुसदेनी देहेशी आपणासे. कृपण पुरुष ज्याप्रमाणे आपले चित्त धनापाशी रोवून ठेवतो व मग नुसत्या देहाने आपण बाहेर असतो. का अजात पक्षिया जवळा, जीव बैसवुनी अविसाळा, पक्षिणी अंतराळा माझी जाय. किंवा पंख न फुटलेल्या व घरट्यात राहणाऱ्या पिलापाशी जीव ठेवून जशी पक्षिणी आकाशात फिरते. नाना गाय चरे डोंगरी, परी चित्त बांधिले वत्से घरी, तैसे प्रेम येतीचे करी स्थानपती. किंवा गाय डोंगरावर चरत असते पण तिचे चित्त घरी असलेल्या वत्साकडे लागलेले असते, वासराकडे लागलेले असते. त्याप्रमाणे तुझे प्रेम या एका विश्वरूपाच्या ठिकाणीच राहू दे. एरे वरीचिले निचित्ते, बाह्य सख्य सुखापुरते, भोगिजो का श्रीमूर्ती ते चतुर्भुज. बाकी वरवर चित्ताने बाहेर सख्य भक्तीचे सुख भोगण्याकरता या माझ्या चतुर्भुज मूर्तीचे प्रेम कर. परी पुढत पुढती पांडवा, हा एक बोलून विसरावा, जे ये रूपी हुनी सद्भावा नेदावे निघो.
पण अर्जुना, वारंवार सांगायचे हे की या माझ्या विश्वरूपाहून आपले प्रेम निघू देऊ नकोस, हे माझे विश्वरूप विसरू नकोस. हे काही नव्हतेची देखिले, म्हणून भय जे तुझ उपजले, ते सांडी येत संचले, असो दे प्रेम. हे केव्हा पूर्वी पाहिलेच नव्हते, म्हणून हे पाहिल्याबरोबर तुला भीती उत्पन्न झाली. ते भय सोड आणि येथे प्रेम संचले राहू दे. आता करू तुझया सारिके, ऐसे म्हणितले विश्वतो मुखे, तरी मागील रूप सुखे न्याहाळी पातू. विश्वरूप भगवंतानी तुझ्या म्हणण्याप्रमाणे करतो, माझे मागील चतुर्भुज रूप आनंदाने पहा, असे अर्जुनाला म्हटले. संजय उवाच इत्यर्जुनं वासुदेवस्तथोक्त्वा स्वकं रूपं दर्शयामास भूया आश्वासयामास च भीतमेनं भूत्वा पुन्हा सौम्य वपुर्महात्मा ज्ञानोबा तुकाराम. ऐसे वाक्य बोलत खेओ, मागुता मनुष्य झाला देवो, हे ना परी नवलावो आवडीचा तिये. हे असे वाक्य तोंडातून निघाल्याबरोबर भगवान मनुष्यासारखा देहधारी झाला. हे मोठेसे आश्चर्य नव्हे, पण भगवंताला अर्जुनाचे जे प्रेम होते त्या प्रेमाचेच आश्चर्य वाटते. श्रीकृष्णाची कैवल्य उघडे, वरी सर्वस्व विश्वरूपा एवढे, हाती दिदले की नावडे अर्जुनाशी. खरोखर पाहता भगवान श्रीकृष्ण उघडे म्हणजे डोळ्यांनी पाहता येणारे अद्वैत पूर्ण पूर्ण ब्रह्म होय. त्यातही आणखी भगवंतांनी आपले विश्वरूपासारखे सर्वस्व अर्जुनाच्या हातात दिले, पण अर्जुनाला ते आवडले नाही. वस्तू घेऊन वाळीजे, जैसे रत्नाशी दूषण ठेविजे, नातरी कन्या पाहुण्या म्हणिजे मना नये हे. ज्याप्रमाणे एखादी वस्तू घेऊन ती टाकून द्यावी किंवा चांगल्या रत्नास दूषण ठेवावे अथवा मुलीला पाहून ती ही पसंत नाही असे म्हणावे. तया विश्वरूपा एवढी दशा, करिता प्रीतीचा वाढू कैसा, सेल दिदलीशे उपदेशा किरीटीशी देवे. त्याप्रमाणे आपल्या श्रीकृष्ण स्वरूपाची विश्वरूपा एवढी व्यापक दशा करण्यात अर्जुनाविषयी भगवंताच्या ठिकाणी कशी प्रीतीची वाढ झाली पहा. भगवंतानी अर्जुनाला केलेल्या उपदेशाचा शेवट म्हणजे सर्वनाम रूपासह पूर्ण ब्रह्मच आहे हा अनुभव आणून दिला. मोडोनी भांगाराचा रवा, लेणे घडिले आपलिया सवा, मग नावडे जरी जीवा तरी आटीजे पुढती. सोन्याचा रवा वितळवून आपल्या आवडीप्रमाणे त्याचा अलंकार केल्यावर मनाला आवडला नाही तर तो पुन्हा आटून टाकावा. तैसे शिष्याची प्रीती जाहले, कृष्णत्व होते ते विश्वरूप केले, ते मनानयेची मग आणिले कृष्णपण मागुते.
त्याप्रमाणे येथेही शिष्याच्या प्रेमाप्रमाणे झाले. पूर्वी असलेल्या कृष्णरूपाला भगवंतांनी विश्वरूप केले, पण ते अर्जुनाच्या मनाला आवडले नाही, म्हणून पुन्हा पूर्वीचेच कृष्णरूप धारण केले.
हा ठाववरी शिष्याची निकषी, सहाते गुरु आहाती कवणे देशी, परी नेनिजे आवडी कैसी संजयो म्हणे.
संजय म्हणतो, शिष्याने दिलेला त्रास येथपर्यंत सहन करणारे गुरु कोणत्या स्थळी आहेत? पण भगवंताला अर्जुनाविषयी कसे विलक्षण प्रेम आहे पहा, हे सांगता येत नाही.
मग विश्वव्यापुनी भोवते, जे दिव्य तेज प्रगटले होते, तेची सामावले मागुते कृष्णरूपी तये.
मग संपूर्ण नामरूपात्मक जगताला व्यापून सभोवार जे दिव्य तेज पसरले होते ते संपूर्ण पुनश्च श्रीकृष्ण स्वरूपाच्या ठिकाणी साठवले गेले. जैसे त्वपद हे आगवे तत्पदी सामावे, अथवा द्रुमाकारू साठवे बीजकणिके जेवी. ज्याप्रमाणे त्वपद तत्पदार्थाच्या ठिकाणी ऐक्य पावते अथवा संपूर्ण वृक्ष छोट्याशा बीजात साठविला जातो. ना तरी स्वप्न संभ्रमू जैसा गिळी चेईली जीव दशा, श्रीकृष्ण योग हा तैसा संहारिला तो. किंवा ज्याप्रमाणे स्वप्नातील कल्पित पसारा जीवाची जागृत दशा गिळून घेतो, त्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णांनी आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी आपल्या योग ऐश्वर्याचा उपसंहार केला.
जैसी प्रभा हरपली बिंबी, की जळद संपत्ती नभी, नाना भरते सिंधुगर्भी रिगाले राया.
ज्याप्रमाणे सूर्यादिकांचे तेज सूर्यादिक बिंबाच्या ठिकाणीच लोप पावते किंवा पाण्याने भरलेले मेघ आकाशात नाहीसे होतात किंवा संपूर्ण भरती समुद्रातच नाहीशी होते. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भगवान की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.